तीन ते पाच फेब्रुवारीला मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृहात होणार व्याख्यानमाला. मिरजेतील श्रीमंत बाळासाहेब ज्युबिली लायब्ररी व सरस्वती मंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने तीन फेब्रुवारी ते पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत सरस्वती व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली आहे. या व्याख्यानमालेचा शुभारंभ सोमवार तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील सर यांच्या विजय भाऊ या विषयावर होणाऱ्या व्याख्यानाने होईल. त्यानंतर मंगळवारी चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्राध्यापक युवराज पाटील हे उद्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. बुधवार पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्राध्यापक समृद्धी जाधव यांच्या आईसाठी दोन शब्द, बापासाठी दोन शब्द या भावनिक व प्रेरणादायक विषयावर व्याख्यान होईल. सर्व व्याख्यानमाला बालगंधर्व नाट्यगृह येथे सकाळी पाच वाजता आयोजित केली आहे. व्याख्यानमालेत उपस्थित राहण्याचे आवाहन संस्थेचे अध्यक्ष, माजी स्थायी समिती सभापती श्री सुरेश बापू आवटी यांनी केले आहे. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष श्री विजयराव गावडे, सचिव डॉक्टर प्रताप भोसले, खजिनदार श्री बाळासाहेब अस्वले, स्थायी समिती सभापती श्री निरंजन आवटी, संदीप आवटी, श्रीकांत महाजन, महेश पाटील आणि संस्थेचे इतर पदाधिकारी उपस्थित होते.
श्रीमंत बाळासाहेब जुबली लायब्ररीतर्फे गेल्या वर्षीपासून आपण सरस्वती व्याख्यानमाला आयोजित केलेली होती. आपण यावर्षी दुसरं वर्ष आहे, यावर्षी व्याख्यानमाला आयोजित केलेलं आहे. या व्याख्यानमालामध्ये तीन दिवस ही व्याख्यानमाला आहे. पहिला सोमवार दिनांक तीन दोन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता व्याख्यानमालाचं पुष्प प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील सर यांचा असून त्यांचा विषय आहे विजय भाऊ. दुसऱ्या दिवशी मंगळवार दिनांक चार दोन पंचवीस रोजी प्राध्यापक युवराज पाटील यांचं दुसरे पुष्प गुंफणार असून ते उद्याचं उज्ज्वल भविष्यासाठी हा त्यांचा विषय आहे. आणि शेवट दिवशी बुधवारी पाच दोन दोन हजार पंचवीस रोजी प्राध्यापक समृद्धी जाधव यांचे दोन शब्द आईसाठी आणि दोन शब्द बापासाठी असे आपण तीन दिवस व्याख्यानमाला बालगंधर्व नाट्य मंदिरमध्ये घेतलेलं आहे. आणि ह्या व्याख्यानमालासाठी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो की या व्याख्यानमाल्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा आणि सर्वांनी उपस्थित राहावे अशी मी विनंती करतो.